नमस्कार मित्रांनो, कोकणी म्हारक्याच्या नव्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आता कोकणी म्हारक्या चढला आहे घरावरती. तर कशासाठी चढलो आहे आणि चढलो पण बघा शिडीवर काय लावले नाही. हे मागे पेरूचं झाड आहे, त्या पेरूच्या झाडावरून चढलो आहे मी. आणि कशासाठी चढलो आहे तर तुम्हाला दाखवतोच की आता सध्या कोकणात वादळवारा चालू चाल चालूच होता, कारण की पावसाचं वातावरण झालं आहे आता, म्हणजे पावसाची सुरुवात होते. सो ऐक हे फुल एकदम शेंडीला शेंडीला झाडाचं शेंडी असते, घराची शेंडी नसते, घराचा टोक असतो. सो घराच्या टोकावरती पूर्ण एकदम पूर्ण टोकावरती एकदम हे असं आमचं घर आहे. ही फ्रंट साईड आहे, तो गेट आहे समोरचा. त्यानंतर असा फिरलो, ही वरची साईड आहे, तिकडे ते शुभमचं घर आहे. त्यानंतर ह्या साईडला वळलो, तुम्हाला माहिती आहे इकडे विहीर आहे मागे, दिसते का दिसते का? ओ दिसते, हे बघा कुठे रे, अरे इथे, हे बघा हे बघा इथे दिसते विहीर. ओके, सो आपल्या आपल्या पॉईंटकडे वळूया. तर घरावरती मी कशा चढलो आहे, तर घरावरती चढलो आहे मी कोणे सरळ करायला. एक मिनटं दाखवतो तुम्हाला. हां, ते तुम्हाला सांगितलं नाही, वादळ वादळ आलं होतं ना सर, ते कोणे कोणे म्हणजे काय असतं ते पण मी तुम्हाला दाखवतो. हे बघा, ही फ्रंट साईड आपली. हे हाय मानस, कुठे आहे तोय? आयला चाबूक हातात आहे रे तुझ्या पण. हे बघा कोकणातील पोरांचं संकासुराबद्दल क्रेज. संकासूर शिमगा झाला तरी सुद्धा ते चाबूक चाबूक खेळतात, म्हणजे संकासूर संकासूर. हे बघा यार, आमचे सोन्यासारखे माड खराब झाले यार, त्यांना किडा लागला. ही पोफळ आहे, हा इकडे मोठा माड आहे, देव करू ह्याला कोणाची नजर ना लागो. चला come back to our point की हे बघा, हे कोण आहेत, हे कौलं आहेत. हे जे असं असतं म्हणजे this channel for non Konk non Kokani also, म्हणजे मेन हेतू तर तोच आहे. कारण काय नाही, मी बेसिक सांगतोय, तर मला ना नॉन कोकणी लोकांपर्यंत सुद्धा पोचवायचं आहे कोकणात ॲक्च्युलीमध्ये काय होतं. काय बोलते दाखव कुठे, हे ह्या साईडला ना, हे कुठे दाखव. हा
हा चांगला सरला की कौला पण लाव. या आता पटकन हाय तेव्हा खाली.
काही परिस्थिती ग मम्मी, कशामुळे झाला हा सर्व?
हा मोडलाय तो काय तो बघ, वाचतोय नेहमी कुरकुर कुरकुर.
हे बाबा, हा इकडे वाकल्यावर का वाटते, मला भीती वाटते.
किती झालाय तो टेकला इकडनं.
बरं बरं ठीक आहे, बघतो काय ते.
ठेव चल, मग दाखवते मला, जाऊ दे.
हां ठीक आहे चालेल. हे बघा, ही कोण्यांची लाईन गेली इकडे, एक इकडे गेली, आपल्याला नीट करायची आहे. आणि मिडलवाली लाईन, आणि परत इकडे एक गेली, इकडे एक गेली. हा वरती वरती चढलोय माळ्याच्या ह्याच्यावर. काय बोलते कोणी? आहेत आहेत, मी काय करतो ॲडजस्ट, ऐकलीस काय?
दाखवा हवा ना नाही तू बाजूला उठशील.
अतून मग मी करू पटकन. हां थांब एक मिनिट वरती थांब. अशा प्रकारे मी कोणे सरळ केले तिकडे, हे बघा या साईडला. आणि तुम्हाला अजून एक सांगायचं हे की हे बघा, हे काचा पण असतं मध्ये मध्ये जागा करून, जसं की आता हे वरती आहे ना पोटमाळा I think so म्हणतात त्याला. तिकडे चूल आहे, तर चुलीसाठी तो हे काय बोलतात त्याला यार, म्हणजे धूर जाण्यासाठी त्याला काहीतरी बोलतात. एक मिनिट मी सांगतो मम्मीला विचारून, आता मला आठवत नाही काय बोलतात. आणि अजून ह्या काचा म्हणजे जेणेकरून दिवसाची गरज लागू नये घरी, काळोख म्हणजे अंधार ना पडू म्हणून, मग ते उजेड जातो इथून. त्या साफ करायला झाल्या आता जास्त कोण आता गावी नसतं म्हणून नाही आहे. अजून इथे एक आहे अशी काची, आणि जेवणाच्या पुढे दोन आहेत, तिकडे तिकडे एक आहे, तिकडे एक आहे आणि तिकडे एक असेल तिकडे, तेव्हा तिकडे एक आहे. आणि आता हे पेरू झाड, हे कोकणातला परिसर आहे. कोंबडी ओरडतात तिकडे, तिकडे कोंबडा कोंबडी तलंग वगैरे आहेत. त्यानंतर हे आईचं घर बांधले नवीन, त्याचं सामान आहे. हा कापा पण असं आहे. खूप काय कोकणात. तिकडे घर चालू आहे, हे अनिश बाबूचं घर आहे. अशा प्रकारे कोकणात खूप मजा असते. आणि जे की तुम्ही बोलता ना की तो एक पक्षी ओरडतो ना का, तो पण सकाळ सकाळ ओरडत होता, बट मला रात्री काल उशीर झाला सो ते मला आवाज कॅच करता नाही आला. जर उद्या सकाळी पॉसिबल झाला तर मी तुमच्यासाठी तो आवाज कॅप्चर करेन. सो की बोलतात ना का सकाळ सकाळ आता मला कोंबडा ओरडतोय. ठीक आहे, ह्या व्हिडिओमध्ये एवढंच. आणि अशाच प्रकारच्या कोकणातील रिअल काय होय हो, आलो, चल चल हो पुढे आलो मी. आत्ता मी चाललो आहे वरती काजूत पाणी घेऊन, सो त्यावरती सुद्धा व्हिडिओ बनवेन मी, तर ती सुद्धा बघा. आणि अशाच प्रकारच्या कोकणातल्या रिअल व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायचं, हॅशटॅग कोकणी म्हारक्या. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि अशाच प्रकारचे मी कोकणातले व्हिडिओ टाकले आहेत खूप साऱ्या. गणपती शिमगा तर आहेच आहे, तुम्ही जर माझे जुने सबस्क्रायबर असाल तर. आणि नवीन लोकांसाठी मी सांगू इच्छितो की कोकणातल्या खूप सारे व्हिडिओ, जर ही व्हिडिओ बघितला असाल, ही तर बेसिक होती, ह्याच्या व्यतिरिक्त अजून चांगल्या चांगल्या कंटेंटवाला व्हिडिओ आहेत, जसं की काजू बिया, जांभळं वगैरे खूप काही आहे. सो चॅनलला व्हिजिट करा. चॅनलला व्हिजिट करून जर व्हिडिओ आवडल्या तरच चॅनलला सबस्क्राईब करा. एनिवे काही प्रॉब्लेम नाही. Bye bye.